मुंबईच्या रस्त्यांबद्दल आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत विशेष बैठक पार पडली. मुंबईत सगळीकडे रस्त्यांची कामं सुरू असून त्या कामांचा नागरिकांना त्रास होत आहे, तसंच वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. ही सर्व कामं निश्चित वेळेत पूर्ण करण्याबद्दल यावेळी चर्चा करण्यात आली. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी या बैठकीविषयी माहिती दिली.
माननीय नगरविकास मंत्री आणि विधानसभा अध्यक्षांनी मुंबई महानगरपालिका आयुक्तांना निर्देश दिले, 31 मे पूर्वी लागलं तर जास्तीचं मनुष्यबळ त्या ठिकाणी वापरून आता संपूर्ण उघडलेले रस्ते पूर्ण करावेत. नंबर 2, नव्याने कुठलेही रस्ते आता उघडू नयेत. नंबर 3, याचा पाठपुरावा करण्यासाठी त्या ठिकाणी एप्रिल महिन्याच्या अंतिम आठवड्यामध्ये पुन्हा एकदा रिव्ह्यूची बैठक घेतली जाईल. नंबर 4, अतिरिक्त त्या ठिकाणी असलेले महानगरपालिका आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली महानगर गॅस ते युटिलिटीज या सगळ्यांच्या अतिरिक्त आयुक्त बैठका विभागशः घेतील. नंबर 5, प्रत्येक रस्त्याचं शेड्यूल्ड वेळापत्रक तो कंप्लीट किती आणि कधीपर्यंत होईल हे असिस्टंट कमिशनर स्तरावर त्याच्याबद्दलची मिनिट्स केली जातील.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.